सावधान शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर बोंड अळीचा गंभीर प्रादुर्भाव झालेला आहे. हे शेत तुम्ही पाहत आहात, जिथून दोन वेळा कापूस वेचला गेला आहे आणि चार एकर क्षेत्रावरून चौतीस क्विंटल कापूस मिळालेला आहे. पण आता सगळे बोंड किडले आहेत. पुढे हे पीक ठेवून काहीही फायदा होणार नाही. अशा परिस्थितीत मित्रांनो, योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे आहे. आम्ही सुद्धा हे कापूस पीक काढून हरभरा लागवड करणार आहोत. तुम्हीही वेळीच निर्णय घ्या आणि पुढील पिकांसाठी नियोजन करा.
आता जोर लांडगेत जमीन केली आहे प्रकाशनं.
बोंड अळीच्या प्रादुर्भावाकडे दुर्लक्ष केल्यास तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं.
ह्या पाडाचा आमचं पाहू आमचं आम्ही हिंमत केलं ते परत नाही कोणी.
मी काय म्हणतो, बोंडअळीसाठी काही पर्याय नाही का जी?
त्यामुळे पीक वाया जाण्यापूर्वी
काहीच नाही पर्याय.
मग या कोणता रोग म्हणा, कॅन्सर?
तातडीने काढणी करा आणि पुढील शेतीचे नियोजन करा.
हा, कॅन्सर म्हणाचा पराठीचा येणारही बोंड किडी.
शेतकरी मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली तर इतर शेतकऱ्यांपर्यंत.